स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय ते कोणत्या मतदारसंघातून कोणत्या पक्षाच्या कोणत्या उमेदवाराला निवडणूक लढवण्याची संधी मिळणार आहे. काही ठिकाणी इच्छुक उमेदवारांचे पत्ते कट झालेत, त्यामुळे काही ठिकाणी क-, काही खुशी काही गम अशा अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली आहे. दोडामार्ग तालुक्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची गेल्या काही दिवसांपासून वाढलेली ताकद पाहता या निवडणुकीसाठी त्यांनी मोर्चे बांधणी सुरू केलेली दिसते. दोडामार्ग तालुक्यामध्ये तीन जिल्हा परिषद तीन जिल्हा परिषदेमध्ये एकच मतदारसंघ असा आहे ज्या ठिकाणी खुल्या प्रवर्गासाठी आरक्षण पडलंय आणि तो मतदारसंघ आहे माटणे जिल्हा परिषद मतदारसंघ. नेहमीप्रमाणे साटेली बेडशी मतदारसंघामध्ये महिलांसाठी जागा आरक्षित झाली आहे. त्याचबरोबर मणेरी या म-, नव्याने अस्तित्वात आलेल्या मतदारसंघामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षण पडलंय. त्यामुळे या ठिकाणी इच्छुक असलेल्या खुल्या प्रवर्गातील उमेदवारांचा, पुरुष उमेदवारांचा हिरमोड झालाय. माटणे जिल्हा परिषद मतदारसंघाचा जर विचार केला तर त्या ठिकाणी दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये राजेंद्र म्हापसेकर हे निवडून आले होते. त्यानंतर त्यांना जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष पदाची संधीही या ठिकाणी लाभली. त्यामुळे यंदाच्या या निवडणुकीमध्ये राजेंद्र म्हापसेकर यांचं तिकीट जवळपास निश्चित मानली जाते, यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चितच मानली जाते. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांनी जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी खांद्यावर घेतल्यानंतर दोडामार्ग तालुक्याबरोबरच सावंतवाडी विधानसभा मतदार संघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचं कार्य जोमाने सुरू केलंय. त्याचमुळे वेंगुर्ला आणि दोडामार्ग तालुक्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची ताकद आपल्याला पाहायला मिळते. या निवडणुकीमध्ये कालच पत्रकार परिषदेमध्ये मनीष दळवी यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांचा स्वबळाचा नारा असल्याने वरिष्ठ पातळीवरूनही नेत्यांनी त्याला अनुकूलता दर्शवल्याचे स्पष्ट करत भाजपचाच जिल्हा परिषद अध्यक्षपदावर दावा असल्याचे स्पष्ट केले. त्यामुळे सध्या परिस्थितीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याबरोबरच दोडामार्ग तालुक्यातही शिंदेची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये मैत्रीपूर्ण लढतीची शक्यता वर्तवली जाते. त्याचमुळे माटणे जिल्हा परिषद मतदारसंघाला फार महत्त्व प्राप्त झालंय. यामध्ये जर यावेळी वेळी राजेंद्र म्हापसेकर निवडून आले तर त्यांना जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची संधी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
मात्र या ठिकाणी कडवं आव्हानही माटणे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये असणार आहे. मागच्या वेळेला चौरंगी लढत आपल्याला माटणे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पाहायला मिळाली होती, तशाच पद्धतीची लढत याही वेळी पाहायला मिळणार आहे. एका बाजूला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राजेंद्र म्हापसेकर निश्चितच असतील, दुसऱ्या बाजूला शिंदे शिवसेनेकडून राजेंद्र निंबाळकर यांचं नावही चर्चेत आहे. मागच्या वेळी निवडणूक लढवलेले आनंद तळंकर यांचं नावही चर्चेत आहे आणि त्याचबरोबर याच मतदारसंघातून पंचायत समितीवर निवडून गेलेले लक्ष्मण उर्फ बाळा नाईक, त्याचबरोबर ठाकरे सेनेचे जिल्हा प्रमुख जे मागच्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या पोटनिवडणुकीमध्ये या मतदारसंघातून निवडून गेले होते बाबूराव धुरी यांची नावं या ठिकाणी चर्चेत आहेत. त्यामुळे या मतदारसंघामध्ये बहुरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर याच मतदारसंघामध्ये इच्छुकांची भाऊगर्दी असल्याने बंडखोरीचीही शक्यता नाकारता येत नाहीये. एकूणच शिव ठाकरे शिवसेनेने दोडामार्ग तालुक्यातील या तिन्ही जिल्हा परिषद आणि सहा पंचायत समितीवर आपला झेंडा फडकवणार अशा पद्धतीची मोर्चे बांधणी सुरू केली आहे. त्यांनी या मतदारसंघामध्ये आपली मोर्चे बांधणी करताना ज्या पदाधिकाऱ्यांचा, ज्या ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांचा तळागाळातील लोकांशी संपर्क आहेत अशा अशांनाच उमेदवारी देण्यासाठी चाचपणी सुरू केली आहे. पूर्वीचा कोनाळ जिल्हा परिषद मतदारसंघ असलेला यावेळी साटेली वेडशी जिल्हा परिषद मतदारसंघ म्हणून जाहीर झालाय. या ठिकाणी पुन्हा एकदा महिला वर्गासाठी हा मतदारसंघ खुल्या वर्गात आरक्षित झाल्याने मागच्या वेळी निवडून आलेल्या आणि शिक्षण आरोग्य सभापती पदी विराजमान झालेल्या अनिशा दळवी यांना पुन्हा एकदा या ठिकाणी संधी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर एकनाथ नाडकर्णी जे मागच्या टर्ममध्ये सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष राहिले, त्यांच्या सासोली अर्थात सध्याचा मणेरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने या ठिकाणी त्यांना मात्र त्यांचा हिरमोड झालेला दिसतोय. त्यांचा पत्ता जवळपास या ठिकाणी या मतदारसंघातून कट झालेला दिसतोय. त्यामुळे इच्छुक जे असतील, ज्यांना खुल्या प्रवर्गातून आरक्षण आरक्षित जागेतून लढवण्याची इच्छा होती, त्या सर्वांच्या नजरा या माटणे जिल्हा परिषद मतदारसंघावरती लागल्यात. बाबूराव धुरी हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असल्याने गेल्या काही महिन्यात दोडामार्ग तालुक्यामध्ये अनेक आंदोलनं झाली आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नावर आवाज उठवणारा नेता म्हणून बाबूराव धुरी यांच्याकडे पाहिलं जात आहे. त्यांना तालुका प्रमुख संजय गवस यांचे मिळणारी दमदार साथ, त्याचबरोबर युवा सेना तालुका प्रमुख असलेले मदन राणे आणि त्याचबरोबर संदेश राणे, त्याचबरोबर शिवसेने ठाकरे सेनेचे उपतालुका प्रमुख असलेले संदेश वरक हेही या ठिकाणी या प्रचाराच्या दरम्यान आपल्याला या निवडणुकीच्या दरम्यान प्रचार कार्यामध्ये उतरताना दिसते. एका बाजूला साठ कोनाळ पंचायत समितीमध्ये संदेश वरग यांना उमेदवारी मिळावी असा स्थानिक कार्यकर्त्यांचा आग्रह असल्याने त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळते का याकडे साऱ्यांच्या नजरा असतील. मात्र दोडामार्गातील हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला माटणे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहे. बाबूराव धुरी यांनी मागच्या काही महिन्यामध्ये दोडामार्ग तालुक्यामध्ये वीज प्रश्नावरती आंदोलन केलं. हत्तीबाधित शेतकऱ्यांच्या बाजूने या ठिकाणी ते मैदानात आंदोलनासाठी उतरले होते. त्याचबरोबर आरोग्य आरोग्याच्या सुविधा असतील त्या सुविधा सोडवण्यासाठीही बाबूराव धुरी यांनी आंदोलन केलं केलं होतं. त्याचबरोबर महसूल विभागा विभागाच्या अकार्यक्षमतेवरही बोट ठेवत बाबूराव धुरी यांनी भव्य असा मोर्चाही काढला होता. दोडामार्ग तालुक्याला कायमस्वरूपी तहसीलदार मिळावा यासाठीही बाबूराव धुरी यांनी भव्य असा मोर्चा या ठिकाणी काढला होता. त्याचबरोबर वन विभागाच्या अकार्यक्षमतेवर बोट ठेवत त्यांनी या वन विभागा वन विभागालाही धारेवर धरलं होतं. हत्ती प्रश्नी बाबूराव धुरी यांची भूमिका नेहमीच या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरलेली दिसते. त्याचमुळे सर्वसामान्यांचं नेतृत्व म्हणून बाबूराव धुरी यांच्याकडे पाहिलं जात आहे आणि या जिल्हा परिषद माटणे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राजेंद्र म्हापसेकर यांच्या समोर कडवी झुंज देण्याची अपेक्षा या ठिकाणी बाब सर्वसामान्यातून बाबूराव धुरी ही कडवी झुंज देतील अशी अपेक्षा राजकीय वर्तुळातून व्यक्त केली जाते. एकूणच या मतदारसंघामध्ये सत्ताधारी, विरोधक आणि महायुतीत या ठिकाणी असलेला बेबनाव यामुळे चौरंगी किंवा बहुरंगी लढत होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. शिंदे शिवसेनेकडून राजेंद्र निंबाळकर इच्छुक आहेत, त्याचबरोबर लक्ष्मण उर्फ बाळा नाईकही इच्छुक आहेत. त्यामुळे या दोघांपैकी कोण कोण कोणाला उमेदवारी मिळते यावरच या मतदारसंघात बंडखोरी होईल की नाही याचं चित्र स्पष्ट होणार आहे. तर ठाकरे सेनेच्या बाजूने जर विचार केला करायचा झाला तर या ठिकाणी बाबूराव धुरी यां हे स्वतः जिल्हा प्रमुख असल्याने त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. मात्र याच मतदारसंघातून शिवसेना ठाकरे सेनेचे तालुका प्रमुख संजय गवसही इच्छुक आहेत. मात्र या यावर सुवर्णमध्य काढत बाबूराव धुरी निश्चितपणे सुवर्णमध्य काढत उमेदवारी निवडून आणण्यासाठी प्रयत्न करताना आपल्याला दिसणार आहेत. या दोडामार्ग तालुक्याचं राजकारण जे स्थानिक पातळीवरचं राजकारण असतं, मग ते नगरपंचायतीच्या निवडणुका असो, पंचायत समितीच्या निवडणुका असो अथवा जिल्हा परिषदेच्या, या वैयक्तिक हितसंबंधावर लढल्या जातात. जेवढा ज्याचा जास्त जनसंपर्क, जेवढे ज्याची तळागाळातील लोकांशी संपर्क, तेवढे तो उमेदवार निवडून येण्याची शक्यता जास्त. त्यामुळे या दिवाळीच्या पार्श्वभूमीवर, या दिवाळी सणाच्या अनुषंगाने या इच्छुक उमेदवारांनी मतदारांच्या गाठीभेटी घेत घेत असल्याचं चित्र दोडामार्ग तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. एकूणच दोडामार्ग तालुक्यामध्ये इच्छुक उमेदवारांचे पत्ते कट झाल्याने त्यांना या माटणे मतदारसंघाचा आसरा घ्यावा लागणार आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी, शिंदेची शिवसेना, ठाकरे शिवसेना, त्याचबरोबर महाविकास आघाडीतील काही इच्छुक असलेले उमेदवार असतील किंवा ज्यांना भारतीय जनता पार्टी कडून उमेदवारी मिळ मिळणार नाही, शिंदे शिवसेनेकडून उमेदवारी मिळणार नाही, असेही इच्छुक उमेदवार बंडखोरी करण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. एकूणच संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा या माटणे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. येणाऱ्या काही काळामध्ये या दोडामार्ग तालुक्यातील राजकारण निश्चितपणे तापणार आहे आणि तुर्तास तरी दोडामार्ग तालुक्यामध्ये ठाकरे शिवसेनेने मात्र मोर्चे बांधणीला जोरदार सुरुवात केली. पदाधिकाऱ्यांच्या गुप्त बैठका होताना दिसत आहेत. तालुका प्रमुख या ठिकाणी आपल्या उमेदवार आपला उमेदवार कोण असावा यासाठी चाचपणी करतायत. स्वतः जे माटणे जिल्हा परिषद मतदारसंघातून इच्छुक असलेले ठाकरे सेनेचे जिल्हा प्रमुख आहेत ते बाबूराव धुरी हे माटणे जिल्हा परिषद मतदारसंघ पिंजून काढताना दिसत आहेत. त्यामुळे यावेळी यावेळची निवडणूक ही सर्वच पक्षांसाठी प्रतिष्ठेची बन बनत चालली आहे. येणाऱ्या काळामध्ये हे राजकीय वातावरण आणखी तापेल. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी या ठिकाणी झडणार आहेत. एकमेकावर आरोप, सत्ताधारी विरोधक एकमेकावर आरोप करताना दिसतील. एकूणच वातावरण या ठिकाणी तापेल. मात्र दिवाळीनंतर या निवडणुका होणार असल्याने दिवाळीचे राहिलेले फटाके या निवडणुकानंतर कोण फोडेल याची उत्सुकता दोडामार्गवासियांना आहे. मात्र सध्या परिस्थितीमध्ये राजकीय वर्तुळात उमेदवारी कोणाला मिळेल, कोणाची ताकद किती आहे यावर दोडामार्गाच्या नाक्या नाक्यावर चर्चा होताना दिसते. धन्यवाद.